रामकृष्ण हरी. मित्रांनो, dnyaneshwari हे ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीतेवरची जी <clears throat> टीका केलेली आहे, म्हणजे जे स्पष्टीकरण केलेलं आहे, त्याचं 18 अध्यायातल्या काही महत्त्वाच्या ओव्यांचं निरूपण आपण आता सुरू करत आहोत. आज ही प्रस्तावना आहे की dnyaneshwariच का ऐकायची, <clears throat> त्याच्यासाठीचं हे प्रस्तावित केलेलं आहे. गेली 5000 वर्ष सर्व जगाला श्रीमद bhagwad Geeta ही मार्गदर्शन करत आहे. bhagwad Geeta ही कुठल्या एका धर्माची नाही आहे, ती सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेली आहे. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्र संग्रहे या स्वयं पद्मनाभस्य मुखो पद्मानिती सुधा. म्हणजे गीतेचे चांगल्या प्रकारे श्रवण, कीर्तन, पठण, मनन आणि धारण केले पाहिजे. का इतर शास्त्रांच्या संग्रहाची गरजच का? कारण स्वतः पद्मनाभ म्हणजे भगवान श्रीकृष्णाने गीता स्वमुखाने सांगितलेली आहे, म्हणून ती श्रेष्ठ आहे. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक ग्रंथ पुराण आहे, त्याचं महात्म्य पण वेगवेगळे लोक जाणून असतात. प्रत्येकाच्या आवडीचं, कोणाला गुरुचरित्र आवडतं, कोणाला नवनाथ सागर आवडतं, कोणाला हरिविजय आवडतं, कोणाला रामायण आवडतं. त्या त्या प्रांतामधले लोकांचे अनेक धार्मिक ग्रंथ आहेत, ते लोकांना आवडतात. पण सगळ्यांमध्ये श्रीमद भगवद्गीता ही श्रेष्ठ आहे. अनेक संत कवींनी त्याचं विश्लेषण केलेलं आहे, त्याच्यावर टीका केली. टीका म्हणजे काय? टीका म्हणजे आपल्या भाषेतली टीका नाही, टीका म्हणजे त्याच्याबद्दलचं विश्लेषण. आता dnyaneshwari काय आहे? तर dnyaneshwari म्हणजे भगवद्गीतेवरचं प्रवचन आहे, असं थोडक्यात तुम्हाला समजण्यासारखं म्हणजे काय, भगवद्गीतेवरचं प्रवचन. एक भगवद्गीतेतली ओळ, त्याच्याखाली ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचं केलेलं स्पष्टीकरण त्यांच्या भाषेमध्ये, आणि तो जो ग्रंथ तयार झाला त्याला dnyaneshwar mauli भावार्थ दीपिका असं नाव दिलं होतं. तर तुम्ही जर ओरिजिनल dnyaneshwari ग्रंथ पाहिले कुठं तर त्याच्यामध्ये भावार्थ दीपिका असंच लिहिलेलं असतं. पण लोकांचं ज्ञानेश्वर माऊलींचं प्रेम निर्माण झाल्यामुळं ज्ञानेश्वरांनी लिहिलेली म्हणून dnyaneshwari हेच नाव जास्त रूढ झालं. आता कसं असतं, एखाद्याचं टोपण नावच प्रसिद्ध होतं नाही का. आपण बाळ गंगाधर टिळक या नावानेच होतं, लोकमान्य टिळक, त्यांचं खरं नाव कोणालाच लक्षात राहत नाही का. तसा तो प्रकार आहे. तर आपल्याला dnyaneshwari उर्फ भावार्थ दीपिकाचा अभ्यास करायचा आहे. तर भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरांनी का निवडली असा प्रश्न तुमच्या मनामध्ये आला पाहिजे. पैठणला ही सर्व भावंड गेली होती शुद्धीपत्र मागण्यासाठी की आम्हाला मुंज करायची परवानगी द्यावी. पैठणच्या ब्राह्मणांनी पहिले नकार दिला, पण ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याच्या मुखातून वेद वदवले तेव्हा सगळेजण नतमस्तक झाले आणि त्यांना सांगितलं, तुम्हाला शुद्धीपत्र द्यायची गरजच काय, तुम्हीच आमच्यापेक्षा मोठे श्रेष्ठ आहात. आणि मग तिथून ते निघत पायी चालत पुन्हा आळंदीला चालले असताना नेवाशाला थांबले. हे तुम्हाला नेवाशाला आजही तिथं dnyaneshwari जिथं सांगितले तो खांब देतो, त्याला पैस खांब असं म्हणतात. तिथं मंदिर झाले मोठं. तर त्या नेवाशामध्ये ही ज्ञानेश्वरीची निर्मिती झालेली आहे. आणि मग dnyaneshwar mauli तिथले गावातले लोक त्यांना भेटायला आले, तो पण कीर्ती सगळ्यांची पसरली होती. यांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवले. मग गावातल्या लोकांनी विनंती केली, आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करा. मग निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वर माऊलींना त्यांना भगवद्गीता समजून सांगायची आज्ञा केली. ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीतेवरचे जे विश्लेषण, रोज प्रवचन केलं असं आपण म्हणायला हरकत नाही, ते प्रवचन रसाळ भाषेमध्ये त्यांच्या, त्याच्यामुळे ती dnyaneshwari ग्रंथ तयार झाला. कारण आपण बोलतो ते बोली भाषेत नाही केलं, त्याने ते काव्यात्मक वर्णन केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला dnyaneshwari 3.5 ओव्यांची ती प्रत्येक कडवं असतं. आता ज्ञानेश्वरांनी सामान्यांना ज्ञान देण्यासाठी भगवद्गीतेची निवड केली. याचं स्वतः dnyaneshwar mauli कसं वर्णन करतात ते पहा. जैसे गीतेचे हे दुभते वत्स करून पार्थाते, दुभिन्नली जगापुरते श्रीकृष्ण गाय. जगाला सर्वांना दुधाचं द्यायचं असेल तर श्रीकृष्णाला अर्जुनाला पुढं करून या श्रीकृष्णरूपी गायीने सर्व जगाला हे अमृतपान दिलेलं आहे. येथे जीव जरी नाहल तरी हेच कीर होल, ना तरी पाठ वित्रे ती बाल जीभची जरी. इथं जे या ज्ञाने आनंदामध्ये ज्ञानसागरात डुंबतील त्यांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तरी लोह एक अंशे झगटिल्या परिसे, एरी करे अपैसे सुवर्ण होया.
लोखंडाची जशी मोठी खांब आहे, पण त्याचं एक टोक जरी कुठं तरी परसाला चिकटलं तर अख्खी खांब सोन्याची, लोखंडाची खांब जी आहे ती सोन्याची होऊन जाते. तसं भगवद्गीतेतला एखादा जरी शब्द आपण ऐकला, एखादा शब्द जरी अंगी बाणवण्याचा प्रयत्न केला तर आपलंसुद्धा जीवाचं सोनं होऊन जातं. Dnyaneshwar mauli ज्ञानेश्वरीमध्ये भगवद्गीतेचं वर्णन करताना ह्या ओव्या आपल्याला समजून सांगतात. आता आपल्याला प्रश्न असा पडतो की मी का dnyaneshwari ऐकावी, नाही का? आम्ही ऐकली बऱ्याच वेळा लोकांच्या मुखातून, आम्ही भगवद्गीताच ऐकलेली, मोठमोठ्या साधूंच्या याच्यातून ऐकले, यूट्यूबवर मोठमोठी प्रवचनं आम्ही ऐकतो, मग त्याच्यात तुमचं काय ऐकायचं? dnyaneshwari ग्रंथ असा आहे की जे भगवद्गीतेमध्ये नाही ते ज्ञानेश्वरीमध्ये आहे. इतकं त्याचं ज्ञानेश्वरीचं महत्त्व आहे की बऱ्याच गोष्टी ज्या भगवद्गीतेमध्ये वर्णन केलेल्या नाही त्यात आपल्याला त्या ऐकायला मिळतात. आपल्या सुखदुःखाच्या कल्पना वेगवेगळ्या असतात. आपल्याला सुख म्हणजे काय ही वेगळीच गोष्ट असते जगाच्या दृष्टीने ती. आता एक निवडणुकीमध्ये एक माणूस निवडून आला तर त्याला खूप आनंद होतो, मग तेच जो जो हरलेला आहे त्याला दुःख होतं. घटना एकच आहे, इलेक्शन झालं, निवडणुकीत निकाल आला, एक आनंदी झाला, बाकी 5-6 जण दुःखी झाले. मग खरं सुख कोणतं? तर दोन्ही सुख नाही सुख नाही, हे खोटं आहे. आपल्याला जो इथं हृदयात जो आनंद व्हायला पाहिजे, परमेश्वराचं नामस्मरण केल्याने मिळणारा की भगवद्गीतेचा अर्थ समजल्यानंतर तो होणारा आनंद, तो खरा परमानंद आहे आणि तो सच्चिदानंद आहे. सच्चिदानंद म्हणजे कसं, कायम टिकणारा आनंद तो आहे. आपल्याला dnyaneshwari समजत नाही किंवा ऐकून काही त्याच्यातलं महत्त्व वाटतं असं नसतं. एक गोष्ट असं सांगतो, एका शिष्याने असंच गुरूंना विचारलं की मग मी काय ऐकून हे dnyaneshwari ऐकून ऐकून काय करायचं, म्हणजे मला तर त्याच्यातलं काही गंध असं फार इंटरेस्ट वाटत नाही. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदा, असं कुठं होतं का? माणसांनी नोकरी करायची आणि पगार नाही घ्यायचा का? मजुरांनी मजुरी करायची आणि पगार नाही घ्यायचा का? म्हणजे आपण त्याचा आपल्या डोक्याच्या बुद्धीला चालेल तसा अर्थ काढतो. तसं नाही आहे. तुम्ही तुमच्या वैयक्तिक जीवनाकडे पाहू नका. कर्मण्येवाधिकार असतं म्हणजे तुमचं कर्म करत राहा. तुमच्या वाटेला काय आलं आहे? मी बँकेत कामाला होतो, तर माझ्या वाटेला जे काम आलं ते प्रामाणिकपणे आयुष्यभर केलं. 10:30ची ब्रँच आहे, मी 10:15ला तिथं कायम पोचलेलाच असणार. म्हणजे उशिरा गेलो असं कधीतरी आयुष्यात, ते पण परवानगी घेऊनच गेलो असेल.
जे काम आहे ते पूर्णपणे पार पाडायचं, कारण तोच भगवंताची सेवा आहे हे असं त्याचं मानणं. मग फळाची अपेक्षा, मग मला कोण चांगलं म्हणेल, साहेब माझा रिपोर्ट चांगला करेल, ही अपेक्षा ठेवायचीच नाही. तुम्ही चांगलं काम केलं की लोक तुम्हाला चांगलं आपोआपच म्हणणार आहेत. आज नाही म्हणणार, उद्या म्हणतील, उद्या नाही म्हणणार, तुम्ही मेल्यावर म्हणतील, पण म्हणतील. एक गोष्ट तुम्हाला सहज सांगत होतं, एका शिष्याने असंच विचारलं, मला हे काय करून का हो? गुरुंनी सांगितलं ती कोळशाची जी टोपली आहे तर ती कोळसे खाली कर आणि त्याच्यात पाणी भरून आण. शिष्य तो लावू, त्याच्यात पाणी कुठे? तू म्हणले तर तुला सांगितलं तेवढं कर. शिष्य गेला नदीमध्ये, ते कोळशाची टोपली बुडवली, त्याच्यात थोडं पाणी आलं, ते घेत घेत आलं, येऊस तर पाणी सगळं संपलं. म्हणले महाराज तुम्हाला तर म्हणलं तुम्ही याच्यात पाणी टिकणार नाही, परत जा म्हटलं. परत शिष्य गेला, परत टोपलीत पाणी भरले, येऊस तर सगळं गळून गेलं, टोपली येऊस तर रिकामी झाले. ते सांगितलं गुरुदेव म्हणले बघा हे सगळं टोपली रिकामी झाली, याच्यात पाणी टिकणारच नाही, परत जा म्हटलं. परत गेला, परत पाणी भरून आणलं आणि गुरूंसमोर आले, म्हणले हे बघा सगळं पाणी टिकून, 3 वेळा गेलो, 3 वेळा पाणी काही त्याच्यात टिकलं नाही. त्याने मान्य आहे मला, मला पण समजतं टिकलं तर पाणी टिकणार नाही. ती टोपलीकडं बघ म्हणले, ती कोळशाची काळी कुट्ट होती ना, आता कशी झाली आहे? सगळा त्याच्यातला काळेपणा निघून गेलेला आहे. आपल्या जीवनाचं हे सार आहे की आपल्याला नाही समजत आहे तरी ऐकायचं, कारण हळूहळू आपल्या मनातला मळब दूर व्हायला लागतो. आपण प्रवचनाला जातो ही भावना आपल्याला सुखावून जाते. मग आपल्याला असं वाटतं नाही बाबा मी प्रवचनाला जातो आणि मग खोटं कसं बोलू, मी कीर्तन ऐकायला जातो आणि मग मी पापकर्म कसं करू. एवढे जरी गोष्ट तुम्हाला dnyaneshwari ऐकून करावीशी वाटली तरी तुमच्या जीवनाचं ते कल्याण आहे. dnyaneshwari bhagwad Geeta का ऐकायची, प्रवचनं कीर्तनं का ऐकायचे, तर सगळ्या तुम्हाला समजो अथवा न समजो, तुमच्या जीवनात तुम्ही वापर करा नका करू, पण ते ऐकूनसुद्धा तुमच्या मनातलं जे पापकर्म आहे ते हळूहळू कमी व्हायला लागतं, ते दुःख आहे ते हळूहळू कमी व्हायला लागतं. प्रवचनात ऐकून ऐकून वाटतं मला देव पाठीशी आहे, देव माझं कसं वाईट करेल, माणसाला थोडासा उत्साह येतो. एक लक्षात घ्या, लहान बाळ जेव्हा खेळतं तर आईसमोर असेल तर ते बिनधास्त राहतं, खेळतं उडतं वाढतं. पण आई नाही आहे, बाहेर गावी गेलेली आहे आणि तो एकटा खेळत नाही, त्याला भीती वाटते, नाही आई असल्याशिवाय मला कोण सांभाळेल. माणसाचं तसंच, त्याला जर कोणाचा मानसिक आधार नसेल तर तो सैरभैर होतो. मग तेव्हा ज्याला देवाचा आधार वाटतो, माझ्या मागं देव आहे, माझं काहीच वाईट होणार नाही, तेव्हा तो बिनधास्तपणे संकटाला सामोरा जातो, लढतो आणि जिंकतोय.
जीवन हे कोणाच्या तरी आधाराची गरज असते. मानसिक आधाराची गरज असल्याशिवाय मनुष्य सुखी होऊ शकत नाही. कारण मन हे सगळ्याचंच आहे, नाही तर मन चिंतित वैरी न चिंतित. मनामध्ये तर सतत वाईटच विचार येतात, चांगले विचारच येत नाहीत, नाही का? मग ते चांगले विचार यावेत, आपल्याला आधार वाटावा म्हणून आपल्याला भगवंताची सेवा करायची. मग सेवा करायची म्हणजे काय करायचं, तर ज्ञानेश्वरीचे पारायण करायचे, समजो न समजो ज्ञानेश्वरीवरचे प्रवचन ऐकायचे, ज्ञानेश्वरीवरचे कीर्तन ऐकायचे, नाही का? आपला महत्त्वाचा दोष काय असतो? मी करता आहे, मी केलं म्हणून हे आहे, मी मुलांना शिकवलं म्हणून त्याला चांगला जॉब लागला आणि तो मला आज विचारत नाही, मी मुलीला मोठं केलं, डॉक्टर केलं, ती लग्न झालं आणि आज मला माझ्याशी नीट बोलत नाही, मी अमक्याचं लग्न जमवलं तो मला विचारत नाही. तुम्ही जे केलं ते तुम्ही केलेलं नसतं, तुमच्या माध्यमातून भगवंतानी केलेलं असतं. लक्षात घ्या, तुम्ही फक्त साधन असतं, तुमच्याकडून तुम्हाला ते करायला लावतो भगवंत, म्हणून तुम्हाला क्षमता देतो पैसे. तुम्ही दान देता म्हणजे काय, देवाने तुम्हाला दान देण्याची पात्रता दिली म्हणून तुम्ही दान देऊ शकता. ते तुमच्याकडे पैसे नसेल तुम्ही कुठून दान दिलं असतं? तुम्ही दान घेण्यासाठी रांगेत उभे राहिला असतं. पण तुम्हाला दान देण्याची पात्रता दिली याचा अर्थ भगवंत तुमच्यावर प्रसन्न आहे, तर तुम्ही ते केलं पाहिजे. ही जी भावना आहे dnyaneshwari ऐकून आपलं स्वतःचं जे अस्तित्व आहे, मी परिणाम निघून जातो. मी केलं, माझ्यामुळं झालं, ही भावना नाहीशी होते. म्हणून भगवान सांगतात कर्मण्येवाधिकारस्ते, तू कर्म करत राहा, मी केलं असं म्हणू नको, त्याचं फळ कसं द्यायचं ते मी पाहतो. म्हणून तर ऐन वेळेला आपले बहीणभाऊ उपयोगाला नाही आले तरी कोणीतरी लांबचा एखादा विद्यार्थी आपल्या मदतीला येतो, सांगतो नाही गुरु तुम्ही त्यावेळेस मला मदत केली म्हणून आज मी आलो, मी तुमचे आज तुमचे उपकार या रूपाने फेडतो. मग तो कोणाला बुद्धी कोण दिली? तर परमेश्वराने दिलेली असते. तुम्हाला त्याचं फळ जे त्यावेळेस मिळालं नाही ते काही दिवसांनी आपाप भगवंत कोणाच्या तरी रूपाने तुम्हाला ते फळ देत असतो. अर्जुनाला जो प्रश्न पडला होता, <clears throat> तुम्ही गुरूंना मारू का नको, माझ्या बंधूंना मारू नको, भगवंतांनी तिथं सुद्धा सांगितलं कर्तव्य श्रेष्ठ आहे. माणसाला कर्तव्य शिकवणारे, त्याचा मीपणा कमी करणारे, त्याला ज्ञानमार्गाला लावणारे, ज्ञान, भक्ती आणि वैराग्य हे तिन्ही गोष्ट शिकवणारी ही dnyaneshwari आहे. भगवद्गीतेवरचं प्रवचन आहे, ते प्रत्येकाने ऐकावं, प्रत्येकाने त्याच्याचा दोष बोध घेण्याचा प्रयत्न करावा. आणि माझा सल्ला आहे तुम्हाला, आपल्याला वाटतं लहान मुलांना काय नाही, लहान मुलांना ऐकू द्या.
जीवनाचं कल्याण हे लहानपणी समजलं तर मनुष्य तरुणपणामध्ये त्याचा चांगला उपभोग घेऊ शकतो. तुम्हाला म्हातारपणी समजलं की बाबा आता कर्म अधिकार असतो, फलाची अपेक्षा काय, तुमच्याकडे काय राहिले आता? जन्मभर तुम्ही दुःखी राहिला, मी याला केलं, मी त्याला केलं, लोकांनी मला लुबाडलं, ही जी भावना तुम्हाला तरुणपणात जर समजली असती dnyaneshwari तर तुम्हाला दुःख झालेच नसतं. जन्मभर तुम्ही भांडत राहिला, दुःख करत राहिला, माणसं तोडत राहिला आणि म्हातारपणी बुद्धी झाली की आता हे सगळं सोडा, त्याचा उपयोग काही होत नाही. म्हणून dnyaneshwariची जी प्रवचन आहेत ती लहान मुलांनासुद्धा ऐकवा, तरुण पोरांनी तर अवश्य ऐका. टीव्हीवरचे एक कार्यक्रम कमी पाहावा, पण dnyaneshwariची प्रवचन कोणाचे ऐका, माझे ऐका, बाहेर तर कोणाचे ऐका, पण अवश्य ऐका, ज्याने तुमच्या जीवनामध्ये आनंद येणार. पण आज आपण ही प्रस्तावना थांबवतो. उद्यापासून पहिला अध्यायाचं जे ते चांगले मला ओव्या दिसतील, पहिला अध्याय, दुसरा अध्याय, त्या त्या ओव्यांचं मी विश्लेषण करेल. तुमचं मत जे आहे त्या प्रवचनावरचं ते अवश्य तुम्ही त्या कॉमेंट्समध्ये लिहा. <clears throat> मला वैयक्तिक फोनवर मेसेज, व्हॉट्सअपला मेसेज केला तरीही चालेल, तुमचा मी आभारी राहील. माझा मोबाईल नंबर आहे 9890698788. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.